लाडकी बहीण योजनेसंदर्भातील राज्य सरकारचा आतापर्यंतचा सर्वात मोठा निर्णय, लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं. लाडक्या बहिणींना तुम्हाला मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये म्हणजेच एकूण तीन हजार रुपयांची रक्कम आता थेट तुमच्या बँक खात्यावरती जमा व्हावी असं जर तुम्हाला वाटत असेल तर हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता तुमचा देखील मोठा फायदा होणार आहे. यामध्ये आता राज्य सरकारने म्हणजेच की राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तसेच महिला व बालकल्याण मंत्री आदितीताई तटकरे यांनी आता लाडक्या बहिणींसाठी अतिशय मोठा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यासाठी आता मान्यता दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींचं नशीब चमकलं असं म्हटलं तरी आता काहीच हरकत नाही. मे महिन्याचा हप्ता वाटप करण्यास आता उशीर झाला होता, यामुळे लाडक्या बहिणी नाराज झाल्या होत्या. मात्र आता लाडक्या बहिणींची नाराजी दूर करण्यासाठी राज्य सरकारने आता मंत्रिमंडळ बैठकीमध्ये एकूण तीन मोठे निर्णय या ठिकाणी घेतले आहेत. पहिला महत्त्वाचा निर्णय म्हणजे आता लाडक्या बहिणींसाठी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास आता मान्यता दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत लगेचच जून महिन्याच्या देखील बाराव्या हप्त्याची आता तयारी झाली असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याचे एक हजार पाचशे रुपये आणि जून महिन्याच्या बाराव्या हप्त्याचे देखील एक हजार पाचशे रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. मे महिन्याचा अकरावा हप्ता वाटप करण्यास आता उशीर झाला होता, यामुळे आता राज्य सरकारचा लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. म्हणजेच की एकंदरीत जर विचार केला तर आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापाठोपाठ लगेचच लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जून महिन्याच्या देखील बाराव्या हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. सोबतच आता लाडक्या बहिणींसाठी अजून दोन महत्त्वाच्या खुशखबर पाहायला मिळत आहेत. त्यामध्ये आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती गॅस सिलेंडरचे देखील आठशे तीस रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत आणि त्यानंतर लाडक्या बहिणींना तब्बल चाळीस हजार रुपये देखील आता देण्यामध्ये येणार आहेत. कारण की आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली असून आता लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत देखील आता अर्थसहाय्य दे देण्यामध्ये येणार आहे. आता एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा घ्यायचा ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता राज्य सरकारने एकवीस जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. म्हणजेच की आता पहिल्या टप्प्यामध्ये एकवीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा आणि जून महिन्याचा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारने पहिल्या टप्प्याकरिता एकवीस जिल्हे पात्र केले असून आता सर्वात आधी एकवीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. आता हे एकवीस जिल्हे कोणते आहेत ते देखील मी पुढे सांगणार आहे. त्यामध्ये तुमच्या देखील जिल्ह्याचा समावेश असू शकतो. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर आता राज्य सरकारने बँकांची देखील यादी जाहीर केली असून आता कोणकोणत्या बँकेमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता आपण या व्हिडिओमध्ये काय काय पाहणार आहोत तर आता मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी कोणत्या एकवीस जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँक खात्यावरती आता जमा करण्यामध्ये येणार आहे ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत लगेचच जून महिन्याचा बारावा हप्ता कसा मिळवायचा ते देखील सांगणार आहे. त्यानंतर आता राज्य सरकार लाडक्या बहिणींना आठशे तीस रुपयांचे वाटप करत आहे, म्हणजेच की गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावे लागणार आहे जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपये जमा होतील. आणि त्यानंतर एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावे लागणार आहे आणि राज्य सरकार कोणत्या लाडक्या बहिणींना एकूण चाळीस हजार रुपयापर्यंत आता अर्थसहाय्य करत आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता दोन मिनिटं वेळ काढून व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. तुम्ही जर आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत गेला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज पडणार नाही. त्याचबरोबर चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर आता फक्त स्क्रीनवरती लक्ष द्या, कारण की आता लाडक्या बहिणींची प्रतीक्षा संपलेली आहे. आता राज्य सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता पैसे वाटपासाठी देखील मंजुरी मिळाली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता हप्त्याकरिता राज्य सरकारने दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यास आता मान्यता दिली असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना कसलीच काळजी करण्याची गरज नाही. आता तुमच्या बँक खात्यावरती हप्ता किती वाजता जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. त्यामुळे फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता राज्य सरकारने मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देखील लाडक्या बहिणींसाठी मोठे निर्णय या ठिकाणी घेतले आहेत. यामध्ये आता पहिला निर्णय म्हणजे आता सर्वात आधी एकवीस जिल्ह्यांमध्ये हप्त्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे आणि दुसऱ्या टप्प्यामध्ये बाकीच्या जिल्ह्यातील म्हणजे की राहिलेल्या जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. आता यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये कोणत्या एकवीस जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे ते देखील मी सांगणार आहे आणि त्यानंतर कोणत्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही जमा होणार आहे ते देखील सांगणार आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, आता राज्य सरकारने जिल्ह्यांची यादी या ठिकाणी जाहीर केली आहे. आता कोणत्या एकवीस जिल्ह्यांमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे ते पाहूयात आणि त्यानंतर कोणत्या बँक खात्यावरती मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे ते नंतर पाहूयात. त्याआधी आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये म्हणजेच की कोणत्या एकवीस जिल्ह्यामध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होणार आहे ते आपण पाहूयात. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, आता जिल्ह्यांची देखील राज्य सरकारने यादी या ठिकाणी जाहीर केलेली आहे.
तर आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पहिला जो जिल्हा आहे तो आहे पुणे. पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा होणारच आहे. त्यापाठोपाठ लगेचच जून महिन्याचा देखील बारावा हप्ता आता पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यानंतर लगेचच जून महिन्याचा बारावा हप्ता कसा मिळवायचा ते देखील सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्याचबरोबर गॅस सिलेंडर योजनेच्या देखील आठशे तीस रुपयांचा लाभ कसा मिळवायचा, त्यानंतर एकूण चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा मिळवायचा सर्व काही सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतर पुणे जिल्ह्यानंतर सोलापूर जिल्हा असेल, त्यानंतर सातारा जिल्हा असेल, त्यानंतर सांगली या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. त्यानंतर बीड असेल, छत्रपती संभाजीनगर आहे, जालना आहे, परभणी या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्ता जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर बुलढाणा, अकोला, अमरावती आणि वाशिम या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी मुंबई असेल, मुंबई देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींना सर्वात आधी हप्त्याची रक्कम मिळणार आहे. त्यानंतर अहिल्यानगर, नाशिक आणि धुळे या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा अकरावा हप्ता सर्वात आधी जमा होणार आहे. त्यानंतर जळगाव असेल, त्यानंतर चंद्रपूर, वर्धा, नागपूर आणि गडचिरोली या देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती पहिल्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. तर दुसऱ्या टप्प्यामध्ये सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, ठाणे, पालघर आणि नंदुरबार या जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये, त्यानंतर या ठिकाणी कोल्हापूर असेल, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली या देखील जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये आणि गोंदिया देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती दुसऱ्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये आणि कोणत्या जिल्ह्यांमध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता कोणत्या बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम ही वर्ग करण्यामध्ये येणार आहे ते आपण पाहूयात. आता या बँकांपैकी कोणत्या कोणत्याही एका बँकेमध्ये तुमचं जर अकाउंट असेल तर आता सर्वात आधी तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता बँकांची देखील यादी जाहीर झाली असून आता यामध्ये पहिली जी बँक आहे ती आहे H D F C bank पाहायला मिळत आहे. तुमचं जर एच डी एफ सी बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला देखील आता कोणत्या क्षणी मे महिन्याचा हप्ता मिळणार आहे का कसलीच आता तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. मात्र राज्य सरकारची एक महत्त्वाची सूचना पाहायला मिळत आहे ती म्हणजेच की आता तुम्हाला मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी देखील एक छोटंसं काम करावं लागणार आहे, कारण की आता लाडकी बहीण योजनेची पुन्हा एकदा पडताळणी सुरू झाली असल्यामुळे आता तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या अकराव्या हप्त्यासाठी आता तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करून घेणे अत्यंत आवश्यक असणार आहे. आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केले तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याचा देखील अकरावा हप्ता जमा होणार आहे ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतरची बँक आहे ती म्हणजेच की I C I C I bank असेल, त्यानंतर कोटक महिंद्रा बँक असेल, म्हणजेच की या देखील बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम जमा होणार आहे.
त्यानंतर ॲक्सिस बँक आहे, येस बँक आहे, या देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा हप्ता वाटप करण्यास आता राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. डबल एकदा नावं सांगत आहे, लक्षपूर्वक ऐका. एच डी एफ सी आहे, H D F C bank, I C I C I bank, Kotak Mahindra bank, त्यानंतर ॲक्सिस बँक, त्यानंतर येस बँक या बँकेमध्ये आता पैसे जमा होणार आहेत. कसलीच काळजी करण्याची गरज नाही. तुमचं जर या बँकेपैकी कोणत्या एका बँकेमध्ये अकाउंट असेल तर तुम्हाला कसलीच काळजी करण्याची गरज नाही. त्याचबरोबर तुमचं बँक खातं कोणत्या बँक बँकेमध्ये आहे ते देखील आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. त्यानंतर इंडियन ओव्हरसीज बँक असेल, त्यानंतर इंडियन बँकेमध्ये देखील आता पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर I D B I bank असेल किंवा you you C bank असेल, म्हणजेच की Indian Overseas bank, Indian bank, I D B I bank आणि you C O बँकेमध्ये देखील आता पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, या देखील बँकेमध्ये आता पैसे जमा होणार आहेत. त्यानंतर या ठिकाणी बँक ऑफ बरोडा आहे, त्यानंतर बँक ऑफ इंडिया या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. त्यानंतर पंजाब नॅशनल बँकेमध्ये देखील हप्त्याची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. त्यानंतर युनियन बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर कॅनरा बँक असेल, त्यानंतर बँक ऑफ महाराष्ट्र या देखील बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम जमा होणार आहे. मात्र मे महिन्याच्या हप-, हप्त्याकरिता देखील तुम्हाला एक छोटंसं महत्त्वाचं काम करावं लागणार आहे, ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त लक्षपूर्वक ऐका, कारण की तुम्ही जर व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत गेला तर तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यामुळे आता फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतर सेंट्रल बँक ऑफ इंडिया या देखील बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे आणि त्यानंतर पोस्ट देखील बँकेमध्ये आता मे महिन्याचा अकरावा हप्ता जमा होणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यांमध्ये आणि कोणत्या बँकेमध्ये मे महिन्याचा हप्ता जमा होणार आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी कोणते काम करावं लागणार आहे, त्यानंतर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत जून महिन्याचा बारावा हप्ता कसा मिळवायचा ते देखील पाहणार आहोत. आणि त्यानंतर एकूण गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी काय करावे लागणार आहे आणि त्यानंतर एकूण चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावं लागणार आहे ते देखील सांगणार आहे. त्यापूर्वी आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासोबत आता जून महिन्याचा बारावा हप्ता कसा मिळवायचा ते आपण पाहण्यापूर्वी सर्वात आधी आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी काय करावे लागणार आहे जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याच्या रकमेसोबत गॅस सिलेंडर योजनेचा देखील आठशे तीस रुपयांचा हप्ता जमा होईल ते आपण आता पाहूया. तर आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी काय करावे लागणार आहे ते देखील सांगत आहे. फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता राज्य सरकारने लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा केली आहे. त्यानंतर त्या अंतर्गत आता लाडक्या बहिणींना वार्षिक तीन गॅस सिलेंडर देण्यामध्ये येत आहेत. एका गॅस सिलेंडर योजनेचे म्हणजेच की एका गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये, त्यानंतर आठशे तीस रुपये म्हणजेच की वार्षिक तीन हप्ते देण्यामध्ये येत आहेत. पहिला हप्ता आठशे तीस रुपयांचा आहे, दुसरा देखील हप्ता आठशे तीस रुपयांचा आणि तिसरा देखील हप्ता आठशे तीस रुपयांचा म्हणजेच की एकंदरीत जर पाहायला गेलं तर वार्षिक दोन हजार चारशे नव्वद रुपयांचा आता लाभ देण्यामध्ये येणार आहे. म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा तुम्ही ज्याप्रमाणे लाभ घेत आहात त्याचप्रमाणे आता तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा लाभ मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला एका गॅस सिलेंडरचे आठशे तीस रुपये देण्यामध्ये येत आहेत. असे वार्षिक तुम्हाला तीन गॅस सिलेंडर देण्यामध्ये येणार आहेत. म्हणजेच की आता पहिल्या गॅस सिलेंडरचे म्हणजेच की पहिल्या हप्त्याचे आठशे तीस रुपये, दुसऱ्या हप्त्याचे आठशे तीस रुपये आणि तिसऱ्या हप्त्याचे आठशे तीस रुपये यांची जर बेरीज केली तर वार्षिक साधारणतः दोन हजार चारशे नव्वद रुपयांची रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. आता याचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या घरातील गॅस सर्वात आधी तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजने योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जाऊन तुम्ही देखील या ठिकाणी अर्ज करू शकता, नोंदणी करू शकता शकता किंवा तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन तुम्ही फॉर्म भरू शकता किंवा गॅस एजन्सीमध्ये देखील जाऊन तुम्ही या संदर्भामध्ये चौकशी करू शकता. तुम्ही जर मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्ही जर अर्ज केला किंवा नोंदणी केली की तुम्हाला लगेचच हप्त्याची रक्कम ही देण्यामध्ये येणार आहे. पहिल्या गॅस सिलेंडरची म्हणजेच की पहिल्या हप्त्याचे आठशे तीस रुपये मिळणार आहेत. त्यानंतर दुसऱ्या हप्त्याचे देखील आठशे तीस रुपये आणि तिसऱ्या देखील हप्त्याचे आठशे तीस रुपये अशी रक्कम तुमच्या बँक खात्यावरती जमा होईल. त्यानंतर आता म्हणजेच की आता गॅस सिलेंडर योजनेच्या आठशे तीस रुपयांच्या लाभासाठी काय करायचं आहे ते तर आपण पाहिलेच आहे. त्यानंतर आता एकूणच चाळीस हजार रुपयांच्या लाभासाठी काय करावं लागणार आहे जेणेकरून तुम्हाला देखील एकूणच चाळीस हजार रुपयांचा लाभ मिळेल. आणि त्यानंतर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे आणि त्यानंतर मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापाठोपाठ लगेचच जून महिन्याचा बारावा हप्ता कसा मिळवायचा ते देखील पुढे सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता राज्य सरकार चाळीस हजार रुपये लाडक्या बहिणींना वाटप करत आहे. चाळीस हजार रुपयांचा लाभ कसा घ्यायचा ते सांगत आहे. आता लाडक्या बहिणींना जर व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा तुम्हाला जर व्यवसाय सुरू करायचा असेल तर याच्यासाठी आता तुम्हाला एकूणच चाळीस हजार रुपयापर्यंत आता राज्य सरकार कर्ज देण्याच्या तयारीमध्ये आहे. म्हणजेच की साहजिकच आता तुम्हाला व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूणच चाळीस हजार रुपयापर्यंत आता कर्ज मिळणार आहे. आणि यामध्ये आता विशेष महत्त्वाची बाब म्हणजे हे जे चाळीस हजार रुपयांचे कर्ज आहे ते तुम्हाला परतफेड करण्याची गरज पडणार नाही. हा देखील आता राज्य सरकारने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, तुम्ही जर व्यवसाय सुरू करण्यासाठी एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज जर घेतले तर ही रक्कम तुम्हाला परतफेड करण्याची गरज नाही. ही रक्कम आता तुमचा हप्ता परतफेड करणार आहे. म्हणजेच की तुम्हाला जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता मिळत आहे तो त्यानंतर तुम्हाला न देता तो बँकेकडे वळवला जाणार आहे. जर तुम्ही चाळीस हजार रुपयांचे कर्ज जर काढले तर ही रक्कम तुम्हाला स्वतः परतफेड करण्याची गरज नाही. तुमचा जो लाडकी बहीण योजनेचा एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तोच हे कर्ज परतफेड करणार आहे. म्हणजेच की जो एक हजार पाचशे रुपयांचा हप्ता आहे तो तुम्हाला न देता पुन्हा बँकेकडे वळवला जाणार आहे. हा देखील आता लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे.
आता मग एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज आता कसे मिळवायचे त्याकरिता तुम्हाला देखील अर्ज करावा लागणार आहे. तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती देखील जाऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता.
अर्ज करण्यासाठी.
त्याचबरोबर तुमचे वय एकवीस ते पासष्ट वर्ष दरम्यान असणे आवश्यक आहे. तुम्ही महाराष्ट्राचे नागरिक असणे आवश्यक आहे. त्यानंतर तुमचे वार्षिक कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त नसावे, कमी असणे अत्यंत आवश्यक आहे. त्यानंतर तुम्ही म्हणजेच की त्यासाठी कागदपत्रे कोणते लागणार आहेत तर त्यासाठी आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला आणि बँक खात्याची माहिती लागणार आहे. हा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला देखील एकूण चाळीस हजार रुपयांचे कर्ज देण्यामध्ये येणार आहे. हा देखील आता राज्य सरकारचा लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाचा निर्णय आहे. आता सर्व काही आपण पाहिले आहे. त्यानंतर आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी कोणतं काम करावं लागणार आहे आणि सोबतच मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यापाठोपाठ सर्वात आधी जून महिन्याचा बारावा हप्ता कसा मिळवायचा ते देखील आपण पाहणार आहोत. आता लक्षपूर्वक ऐका. आता राज्य सरकारने लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता जो मे महिन्याचा अकरावा हप्ता वाटप करण्यामध्ये येणार आहे त्यासाठी आता राज्य सरकारने दोन हजार चारशे नव्वद कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी वाटप दोन सॉरी या ठिकाणी दोन हजार नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वाटप करण्यास आता मंजुरी दिली असल्यामुळे आता मे महिन्याच्या अकराव्या हप्त्याची चिंता मिटलेली आहे. मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी तुम्हाला आता कसलीच काळजी करण्याची गरज नाही. साधारणतः दोन ते तीन दिवसांमध्ये मे महिन्याचा अकरावा हप्ता आता जमा होणार आहे. जर तुम्हाला मे महिन्याचा लाभ जर मिळणार नसेल म्हणजेच की तुम्हाला मे महिन्याच्या अकराव्या हप्त्यासाठी तुमचे दोन महत्त्वाचे कामे तुम्ही केलेले अत्यंत आवश्यक असणार आहे. यामध्ये पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्ही ई के वाय सी केलेली अत्यंत आवश्यक असणार आहे. तुम्ही जर ई के वाय सी केलेली नसेल तर तात्काळ करून घ्या, कारण की आता लाडकी बहीण योजनेसाठी ई के वाय सी बंधनकारक करण्यामध्ये आली आहे. त्याअंतर्गत तुम्हाला जर लाडकी बहीण योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी ई के वाय सी करणे आवश्यक असणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक देखील असणं अत्यंत आवश्यक आहे. सोबतच तुम्हाला जून महिन्याच्या देखील बाराव्या हप्त्यासाठी हे दोन महत्त्वाचे कामे करून घेणं अत्यंत आवश्यक असणार आहे. जर हे दोन कामे केलेले असेल तर काहीच काळजी करण्याची गरज नाही. जर केलेले नसतील तर तात्काळ ई के वाय सी करून घ्या, कारण की ई के वाय सी केलं तरच लाभ मिळणार आहे. आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचे आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्या, हे देखील महत्त्वाचं असणार आहे. म्हणजेच की तुम्हाला लाडकी बहीण योजनेच्या लाभासाठी हे दोन महत्त्वाचे कामे करून घेणं महत्त्वाचे असणार आहे. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.